मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्या सैरभैर झालेले आहेत. त्यांना काही सुद्धा कळायला मार्ग नाही. लक्षात ठेवा, त्यांच्या डोक्यातील चीप हरवलेली आहे. त्या गजनी चित्रपटासारखी अवस्था देवेंद्र फडणवीस यांची झालेली आहे. लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस यांना ओबीसींनी सुद्धा ओळखलेलं आहे, मराठ्यांनी ओळखलेलं आहे. आता काही हिंदुत्ववादाला बळी पडलेले काही ओबीसी आणि हिंदुत्ववादाला बळी पडलेले काही मराठे या देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागं आहेत, परंतु ॲक्च्युली नव्वद टक्के ओबीसी आणि नव्वद टक्के मराठे यांनी देवेंद्र फडणवीस यांना पुरतं ओळखलेलं आहे. सध्या राज्यामध्ये कायदा व्यवस्थेचे कशा पद्धतीने तीन तेरा झालेले आहेत. आतापर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत महाराष्ट्र राज्य एवढ्या खालच्या लेवलला कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत गेला नव्हता. एवढी दुरावस्था देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यामध्ये झालेली आहे. एकतर हे मतांची चोरी करून सत्तेमध्ये आलेले आहेत. राहुल गांधी यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नांची कसलीही उत्तरं न देता राहुल गांधी यांच्यावर अशा पद्धतीने टीका करणं की राहुल गांधींच्या डोक्यातील चीप हरवलेली आहे. अरे प्रश्न काय, उत्तर काय देतो? तो चित्रपट आहे ना कोणता आमिर खानचा, त्यामध्ये तो प्राध्यापक म्हणतो अरे कहना क्या चाहते हो, याला नेमकं काय म्हणायचं आहे यांना कळायला मार्ग नाही. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस पुन्हा असं दाखवायला लागले आहेत की मी ओबीसींचा समर्थक आहे, परंतु ओबीसी कदापिही विश्वास ठेवणार नाहीत. कारण मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न जो जातनिहाय जनगणना करून सोडवता येऊ शकला असता, एकदा जातीची टक्केवारी निश्चित झाल्यानंतर ओबीसींनाही ठामपणे मांडणी करता आली असती, मराठ्यांनाही ठामपणे मागणी करता आली असती, संख्या निश्चित झाल्यानंतर मांडणी करता आली असती, मागणी करता आली असती, परंतु तसं केलेलं नाही. म्हणजे मूळ मुद्दा सोडायचा नाही, मूळ प्रश्न सोडायचा नाही, मूळ प्रश्न तसाच बाजूला ठेवायचा आणि मराठ्यांना आणि ओबीसींना दोघांनाही झुलवत ठेवायचं, अशा पद्धतीची कामगिरी देवेंद्र फडणवीस यांची आहे. आता देवेंद्र फडणवीस यांच्याच राज्यामध्ये लाखो करोडो मराठे ओबीसीमध्ये गेलेले आहेत, यामुळे ओबीसी नाराज आहे आणि मराठा ओबीसी असताना सुद्धा त्यांना ओबीसीमध्ये जाऊ दिलं जात नाही म्हणून मराठा नाराज आहे. हा एक वेगळा भाग आहे. परंतु सध्या देवेंद्र फडणवीस टार्गेटवर आहेत. मतांची चोरी, निवडणूक आयोगांचे जणू काय ते पी ए आहेत किंवा प्रवक्ते आहेत अशा पद्धतीने वागत आहेत. अरे निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे, निवडणूक आयोगाने उत्तर देणं अपेक्षित आहे. राहुल गांधी यांनी प्रश्न विचारल्यानंतर मग मिरच्या देवेंद्र फडणवीस यांच्या नाकाला का झोंबत आहेत? आणि मित्रांनो, यामुळे देवेंद्र फडणवीस यांची लोकप्रियता पार रसातळाला गेलेली आहे.
एवढी रसातळाला गेलेली लोकप्रियता महाराष्ट्राने आज पहिल्यांदा महाराष्ट्र पाहत आहे भारत स्वतंत्र झाल्यापासून. आणि त्यामुळेच लक्षात ठेवा, त्यामुळेच एकनाथ शिंदे परत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यास आश्चर्य मानू नका. मी परत परत सांगतोय, काही जण म्हणतील की तुम्ही लगेच मराठ्यांची बाजू घ्यायला लागली, अजिबात नाही. मी म्हणतोय वैचारिकदृष्ट्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. परंतु मागच्या एक दीड दोन वर्ष काय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी स्वतःची लोकप्रियता निश्चितच वाढवली होती, एवढं मात्र सत्य आहे आणि तेवढा एक पॉझिटिव्ह पॉइंट आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली त्यामध्ये त्यांनी पॉझिटिव्ह वातावरण निर्मिती केली. आता एकनाथ शिंदे यांच्या पॉझिटिव्ह वातावरणामुळे निवडणूक ते जिंकले का? अजिबात नाही. लक्षात ठेवा, मूळ मूळ मुद्दा लक्षात घ्या. एकनाथ शिंदेमुळे भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये नाही किंवा एकनाथ शिंदे यांच्यामुळे त्यांना एवढे आमदार भेटलेले नाहीत, परंतु त्यांनी जे पॉझिटिव्ह वातावरण निर्माण केलं त्यामुळे ही मतांची चोरी सपादायला सप अरे चोरी केली तर ती सपादायला लागतेच. तुम्हाला मराठी शब्द कळतो का सपादायला? तर ती सपादून घ्यावी लागते. ते वातावरण मात्र एकनाथ शिंदे यांनी तयार केलं, परंतु पुढं ते वातावरण देवेंद्र फडणवीस यांना टिकवून ठेवता आलेलं नाही. आज कुठेही जा, महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावामध्ये जा, विचारा तुमच्या मतांची चोरी झालेली आहे का, तर शंभर टक्के झालेली आहे. या दोन कारणामुळे, एकतर मतांची चोरी, आता हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये गाजणार आणि आता राहुल गांधी यांनी पुराव्यासहित हे प्रकरण समोर आणल्यामुळे आता प्रत्येक माणूस चर्चा करणार की मतांची चोरी झालेली आहे. प्रत्येक माणूस एक वेळेस ही विधानसभा सुद्धा कॅन्सल करायला हवी. जर खरंच या देशामध्ये सर्वोच्च न्यायालय असेल अस्तित्वात जर, तर ही विधानसभा बरखास्त होऊन पुन्हा नव्याने निवडणुका होतील. कारण मतांची चोरी असणारं सरकार काय कामाचं आहे? आणि जर मतांची चोरी झाली नसेल तर ते निवडणूक आयोगाने दाखवून द्यावं, विथ प्रूफ दाखवून द्यावं की मतांची चोरी झालेली नाही. आणि स्पष्ट उत्तर हवं, गोलमाल उत्तर नको, विथ प्रूफ उत्तर असायला हवं. परंतु असं विथ प्रूफ उत्तर नाही. अगदी परळीमध्ये कशा पद्धतीने चोरी झालेली आहे याचे सगळे व्हिडिओ आहेत आणि असे अनेक मतदारसंघामध्ये झालेलं आहे. म्हणजे मतांची चोरी आणि कायदा सुव्यवस्था या मुद्द्यावर एकनाथ शिंदे जर महाराष्ट्राचे परत मुख्यमंत्री झाले तर आश्चर्य मानू नका. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.